नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये आज आपण बनवणार आहोत मालवणी पद्धतीने दही कढी. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर माझ्या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपल्याला मालवणी पद्धतीने दही कढी बनवायची आहे. त्यासाठी मी एक वाटी दही घेतलेलं आहे आणि एक चमचा मी बेसन घेतलेलं आहे, पाव चमचा हळद घेतला आहे आणि एक छोटी वाटी मी ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे. छोटासा असा कांदा घेतला आहे मी थोडासाच आणि चार लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, आलं घेतलं आहे छोटा तुकडा आणि सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तुम्हाला ज्या प्रमाणात तिखट पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही घेऊ शकता. आणि कोथिंबीर घेतली आहे थोडीशी. आपल्याला आता दही कढीसाठी वाटण करायचं आहे. त्यासाठी आपण आता कोथिंबीर हे सर्व घेतलं आहे. कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं, खोबरं, लसूण, बेसन वगैरे ते सगळं मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे वाटून. दही पहिलं खोबरं थोडंच टाकायचं आहे दह्यामध्ये, पहिलं बारीक करून घेऊया आपण आणि नंतर दही टाकायचं आहे सर्व. वाटण मी बारीक करून घेतलं आहे मिक्सरला. आता आपण हे दही ठेवलं आहे आपण, ते सर्व टाकायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये ते वाटण आणि मिक्सरला करून घ्यायचं आहे ते. हे बघा, अशा प्रकारे आपलं दही कढीचं वाटण मी मिक्सरला लावून घेतलेलं आहे. आपल्याला आता दही कढी बनवायला घ्यायची आहे. त्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती एक भांडं गरम करत ठेवलं आहे. त्याच्यामध्ये मी दोन चमचे तेल टाकून घेतलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. इकडे मी फोडणीसाठी लसूण घेतली आहे बारीक चिरून भरपूर सारी आणि राई लागणार आहे आपल्याला आणि कढीपत्ता तुमच्याजवळ असेल तर तो पण तुम्ही टाकू शकता आणि कोथिंबीर घेतली आहे थोडीशी. पण आता आपण पहिले राई टाकूया. राई मस्त अशी तडतडली आहे. आता आपण हे लसूण घेतली ती पण टाकू आणि तेलामध्ये भाजायला देऊया. लसूण भाजलेली आहे तेलामध्ये. आता आपण हे फोडणीला देऊ, वाटून घेतलेलं आहे ते.
आता आता नंतर बोलते. आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. मिक्सरच्या भांड्याला वाटण लागलेलं असतं, त्याच्यामध्ये मी पाणी टाकलं आहे आणि दही कढीला कड यायला द्यायचं आहे. आता तुम्हाला ज्या प्रमाणात पातळ पाहिजे दही कढी तेवढ्या प्रमाणात तुम्ही पातळ ठेवू शकता. त्यामध्ये चार मी कोकमं टाकते, आंबटपणा अजून दही कढीला येण्यासाठी, आणि चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. मस्त अशी आपली दही कढी बनवून तयार आहे. हे बघा, तर गॅस बंद करूया आपण. वरून कोथिंबीर टाकूया थोडीशी.
मस्त अशी मालवणी पद्धतीने दही कढी बनवून तयार आहे. तुम्ही पण नक्की बनवून बघा आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या रेसिपी चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.